आणि नेतृत्वातून या Maharashtra च्या इतिहासाची पानं सुवर्णाक्षराने लिहिली, त्या राजांच्या विषयी आपण आज या ठिकाणी दोन शब्द बोलणार आहोत. ज्या वेळेला रवींद्रनाथ टागोर यांना नोबेल पारितोषिक भेटलं होतं, तेव्हा भारताचं नाव जगामध्ये गेलं. आणि त्यांना जगातील पत्रकारांनी प्रश्न विचारला की आम्हाला तुमच्या भारताची ओळख दोन वाक्यामध्ये सांगा, आम्हाला तुमच्या भारताची ओळख दोन वाक्यामध्ये सांगा. तेव्हा टागोरजी म्हणाले, बुद्धांचं तत्वज्ञान आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व हीच माझ्या भारताची ओळख. त्याचप्रमाणे रयत शिक्षण संस्थेची स्थापना 1919 मध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांनी केली. आणि जेव्हा काही कारणानं ती संस्था आर्थिक अडचणीमध्ये आली आणि एक मारवाडी समाजातील व्यक्ती कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याकडे गेले आणि त्यांना ते म्हणाले, ही जी संस्था आहे ही संस्था मी आर्थिक अडचणीमधून बाहेर काढतो, परंतु या संस्थेला जे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे ते नाव बदलून माझ्या वडिलांचं नाव द्या. त्यावेळेला कर्मवीर भाऊराव पाटील कटाले, एक वेळ मी माझ्या वडिलांचं नाव बदलेन पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव कधी बदलणार नाही, असं सांगणारे कर्मवीर भाऊराव पाटील. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज 12-13 वर्षाचे होते आणि त्यांचे बंधू संभाजीराजे त्यांचे बंधू होते, मोठे बंधू. म्हणजे जरी त्यांचे पुत्र संभाजीराजे पुढे असले तरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मोठ्या भावाचं नाव हे संभाजीराजे होते. परंतु कनकगिरीच्या लढाईमध्ये अफजल खानानं वेळेवर कुमक न पाठवल्यामुळं कनकगिरीच्या लढाईमध्ये संभाजीराजांचं निधन झालं. ते संभाजीराजे आणि छत्रपती शिवाजी महाराज 12-13 वर्षाचे होते, लहान होते. त्यावेळेला घोड्यांच्या पागेमध्ये गेले. आपले वडील शहाजीराजेही त्या ठिकाणी होते आणि शहाजीराजांनी या दोन्ही भावंडांना सांगितलं की या बागेमध्ये जो चांगला घोडा दिसतो तो चांगला घोडा घ्यायचा आणि तुम्ही एक रपेट मारून या. तेव्हा शिवाजीराजांनी, बालशिवाजीराजे होते, 12-13 वर्षाचं वय असेल, त्या वयामध्ये त्यांनी घोडा घेतला आणि एक रपेट मारून आले आणि आपल्या वडिलांना म्हणतात की घोडा पाहून घ्यायचा नसतो, घोडा पाहून घ्यायचा नसतो, तो घोडा हा घोड्यावर बसून घ्यायचा असतो. म्हणजे लहानपणापासूनच ज्यांच्या अंगामध्ये कर्तृत्व, नेतृत्व आणि बुद्धिमान असणारा राजा, हे त्यांच्या लहान वयापासूनच आपल्याला हे लक्षात येतं की हा राजा एक विलक्षण शक्तीचा राजा होता, हा सर्वसामान्यांना भविष्यामध्ये न्याय देणारा राजा होता, हे आपल्याला त्यांच्या बालपणापासूनच लक्षात येतं. त्याचप्रमाणे राजांच्या संदर्भात जर सांगायचं झालं तर अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या गोष्टी इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने नोंद झालेल्या आहेत. त्याच संदर्भातली एक मी घटना तुम्हाला सांगतो की ज्यावेळेला शत्रूंनी आपल्या राज्यांचं प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान केलं होतं. राज्याला जेरीस आणून सोडलं होतं. राजाने सांगितलं की ज्याला जशाच तसं जर उत्तर दिलं तरच तो गार पडेल. म्हणून राजाने काय केलं तर सुरत शहरावर स्वारी करण्याची ठरवलं. परंतु ज्यावेळेला स्वारी केली जायची त्याच्या अगोदर गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नाईक यांच्याकडून राजांना प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला किंवा ज्या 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 वेळेला राज्य स्वारी करायला जायचे त्या त्यावेळेला गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नाईक यांच्याकडून त्या ठिकाणची इत्थंभूत माहिती राजांना अगोदर दिली जायची. त्याच काळामध्ये राजांना अशी माहिती दिली त्या बहिर्जी नाईक यांनी की सुरत शहरामध्ये कुणी मोहनदास पारीख नावाचा व्यापारी राहतो, तो गोरगरिबांची, कष्टकऱ्यांची, शेतकऱ्यांची, आडल्या नल्लेल्यांची माया दया प्रेम करतो. हे राजांना गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नाईक यांच्याकडून कळालं, पण त्याचं अशामध्येच निधन झालेलं आहे आणि त्याची एक विधवा पत्नी आहे. हे राजांना कोणी सांगितलं? गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नाईक यांनी. आणि त्याच काळामध्ये एके दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांची स्वारी सुरत शहरामध्ये गेली आणि ज्यावेळेला सुरत शहरामध्ये राजांची स्वारी गेली तेव्हा त्या मोहनदास पारीख नावाचा व्यापारी होता. त्या व्यापाऱ्याची विधवा पत्नीला वाटलं राजाची माणसं येतील, माझं घर लुटून घेऊन जातील, माझी संपत्ती लुटून घेऊन जातील. तिनं आपल्या पूर्ण वाड्याचे दरवाजे बंद केलेले आहेत आणि आपल्या दोन्ही बालकांना आपल्या जवळ घेऊन बसलेले आहे. तेव्हा तिला वाटलं राजांची माणसं येतील. रात्रीचे 12 वाजले, राजांची माणसं आलीच नाहीत. रात्रीचे 1 वाजले, 2 वाजले, 3 वाजले, 4 वाजले, पहाटेचे 5 वाजले, राजांची माणसं आलीच नाही. तिला वाटलं राजाकडून आपलं घर लुटायचं विसरलं काय की, तिला वाटलं राजाकडून आपलं घर लुटायचं विसरलं काय की. वाड्याचा दरवाजा उघडते, बाहेर येते, बाहेर येतात 3 ते 4 घोडेस्वार त्या स्त्रीच्या वाड्यासमोर फेऱ्या मारत असतात. न राहून त्या स्त्रीला, ती स्त्री त्या घोडेस्वारांना प्रश्न विचारते, तुम्ही कोण आहात? उत्तर येतं, आम्ही शिवरायांची माणसं. अरे जो राजा शहर लुटत आहे त्या राजाची माणसं माझ्या दारामध्ये काय करतायत? म्हणून ती भीतीनं व्याकुळ झाली. तिनं दुसरा प्रश्न त्या घोडेस्वारांना विचारला की तुम्ही इथं काय करताय? घोडेस्वाराकडून उत्तर आलं, आम्हाला आमच्या राजाचा असा आदेश आहे, आम्हाला आमच्या राजाचा असा आदेश आहे की या घरामध्ये कोणी विधवा स्त्री राहते आणि त्या विधवा स्त्रीला कोणापासूनही धोका पोहोचू नये म्हणून आमच्या तुमच्या संरक्षणाची जबाबदारी आम्हाला आमच्या राज्यानं आमच्यावर, तुमच्या संरक्षणाची जबाबदारी आमच्यावर राजानं टाकली आहे. हे वाक्य ऐकताच त्या स्त्रीच्या डोळ्यामधून अश्रूंच्या धारा यायला लागल्या आणि ती स्त्री म्हणते, अरे तुमचा राजा किती जाणता राजा आहे, अरे तुमचा राजा किती न्यायी राजा आहे, अरे तुमचा राजा किती बारीक सारीक गोष्टींची जाण ठेवतो. आणि शेवटचं एकच वाक्य म्हणते की जे वाक्य इतिहासामध्ये सुवर्णाक्षरांनी नोंद झालं आहे. ती स्त्री म्हणते की ज्या आईच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज हा राजा जन्माला आलेला असेल ती आई किती भाग्यवान आहे. मित्रांनो, मला या गोष्टीच्या माध्यमातून, या घटनेच्या माध्यमातून तुम्हाला हेच सांगायचंय, आपण ज्या आईवडिलांच्या पोटी जन्माला आलेलो आहोत, आपल्या कर्तृत्वानं, आपल्या नेतृत्वानं, आपल्या वागण्यानं आपल्या आईवडिलांची मान समाजामध्ये जीवन जगत असताना ताटत झाली पाहिजे. आपल्या वागण्यामुळे आपल्या आईवडिलांना समाजामध्ये मान खाली घालून जगले नाही पाहिजे. असंच आपल्या गोष्टीच्या माध्यमातून आपण हेच बोध घेणं गरजेचं आहे. मला वाटतं शिवाजी महाराज, शिवाजी ही जी महामानव असतात, छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, शाहू महाराज असतील, ही माणसं असं म्हणतात की मरत नसतात, ती इथंच असतात. कारण ह्याने जे कर्तृत्व केलेलं असतं, ह्याने जे काम केलं असतं, ते काम जर आपण आपल्या विचारामधून जर आणलं, अंमलबजावणी त्या कामाची केली, तर ती माणसं मेल्यानंतरही या मातीमध्ये जिवंत असतात तुमच्या आमच्या कार्यामधून. या मला एवढंच सांगावंसं वाटतं. त्याचप्रमाणे असं म्हणतात की राजांच्या विषयी शत्रूच्या मनामध्ये प्रचंड आदर होता. शत्रूच्या मनामध्ये सुद्धा राजांच्या विषयी प्रचंड आदर होता. तुम्हाला एक घटना सांगतो. ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन 3 एप्रिल 1680ला झालं, राजांचं निधन झाल्यावर पूर्ण जनतेमध्ये एक दुःखाचं वातावरण होतं आणि त्याच वेळेला औरंगजेबचा एक गुप्तहेर प्रमुख स्वराज्यामध्ये होता आणि तो गुप्तहेर प्रमुख बातमी घेऊन औरंगजेबकडे गेला आणि आपल्या औरंगजेबला म्हणत आहे की हुजूर हुजूर ओ शिवाजी मर गया, हुजूर हुजूर ओ शिवाजी मर गया. हे वाक्य ऐकताच औरंगजेबनं त्याच्या एक कानपटात लावली आणि तो आपल्या अल्लाच्या समोर गेला आणि आपल्या अल्लाला.